वसंत जगन्नाथ धनवडे यांची जलसंपदा विभागाच्या अनुरेखपदी निवड, सातव्या प्रयत्नात मिळाले यश. कुरळप तालुका वाळवा येथील वसंत जगन्नाथ धनवडे यांची जलसंपदा विभागात अनुरेखपदी निवड झाल्याने कुटुंबात आनंदाचे वातावरण आहे. तर अधिकारी होण्यासाठी वयाच्या सव्वीसाव्या वर्षापासून अहोरात्र प्रयत्न सुरू होते. अखेर चाळीसाव्या वाढदिवसा दिवशीच जलसंपदा विभागात अधिकारी होण्याचे स्वप्न सत्यात उतरल्याने वसंत यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. वसंत यांनी इतिहासमधून B A M A A T D शिक्षण पूर्ण केलं. तर वसंत यांनी आतापर्यंत M P S C U P S सीच्या माध्यमातून अनेक परीक्षा दिल्या होत्या. मात्र थोड्याफार गुणांनी अधिकारी होण्यापासून वसंत यांचे स्वप्न अपुरे राहिले होते. मागील दोन तीन वर्षापूर्वी पोलीस उपनिरीक्षक पदाच्या परीक्षेत अवघे दोन गुण कमी पडल्याने पोलीस अधिकारी पदाने हुलकावणी दिली होती. यानंतर खचून न जाता वसंत यांनी खाजगी विद्यालयात नोकरी करण्यास सुरुवात केली. मात्र अधिकारी होण्याचे वेड वसंत यांना गप्प बसू देत नव्हते. यामुळे शाळेची नोकरी सोडून गावात नेट कॅफे माही सेवा सुरू केली. यातून प्रत्येक माहिती घेत एल एल बीचा अभ्यास करण्यास सुरुवात केली. एंट्रन्स परीक्षेत ते पास सुद्धा झाले. तर डिसेंबर दोन हजार तेवीसला महाराष्ट्र आयोगाच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाच्या जलसंपदा विभागाची परीक्षा दिली आणि सातव्या प्रयत्नात अखेर वसंत धनवडे यांनी अनुरेखक हे पद मिळवत यश खेचून आणले.